स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी सात एप्रिल दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. सात एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. रशियाची अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी पर्म. रशियाने पर्म नावाची नवीन पाणबुडी सादर केली आहे. ही पाणबुडी झिरकॉन हायपरसोनिक क्रूझ क्षेपणास्त्रांनी सज्ज आहे. झिरकॉन क्षेपणास्त्र ध्वनीच्या वेगापेक्षा नऊ पट अधिक वेगवान आहे. आधुनिक संरक्षण प्रणालींना चुकवण्याची क्षमता आहे. राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी झिरकॉनला अतुलनीय नवीन पिढीची सशक्त प्रणाली असे म्हटले आहे. दोन. विधेयक उमीद विधेयक. अलीकडेच मंजूर झालेले वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस हे आता उमीद विधेयक म्हणून ओळखले जाईल. सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या विधेयकावर स्वाक्षरी केली व विधेयक कायद्यात रूपांतर झाले. तीन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुरस्कार. श्रीलंकेने पंतप्रधान नरेंद्र मोदींना देशातील परदेशी राष्ट्रप्रमुखांसाठी दिला जाणारा सर्वोच्च मित्रविभूषण पुरस्कार प्रदान केला आहे. चार. कथक साहित्य महोत्सव. जगातील पहिला कथक साहित्य महोत्सव नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आला. पाच. दोन हजार पस्तीस फिफा महिला विश्वचषक. युनायटेड किंगडम हा देश दोन हजार पस्तीसच्या फिफा महिला विश्वचषकाचे आयोजन करणार आहे. सहा. भारताच्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या स्थायी सदस्यत्वासाठी पाठिंबा. चिले देशाने भारताच्या यू एन एस सी स्थायी सदस्यत्वासाठी पाठिंबा दिला आहे. सात. Junior girls national handball championship दोन हजार पंचवीस. सत्तेचाळीसावी ज्युनियर गर्ल्स नॅशनल हँडबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये उत्तर प्रदेशने विजेतेपद जिंकले. सात एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. अठराशे पंचाहत्तर आर्य समाजाची स्थापना झाली. एकोणीसशे चाळीस बुकर टी वॉशिंग्टन पोस्टाच्या तिकिटावर झळकणारे पहिले कृष्णवर्णीय अमेरिकन. एकोणीसशे अठ्ठेचाळीस जागतिक आरोग्य संघटनेची डब्ल्यू एच ओ स्थापना. दरवर्षी सात एप्रिल हा जागतिक आरोग्य दिन म्हणून साजरा केला जातो. जन्मदिवस. पंधराशे सहा सेंट फ्रान्सिस झेवियर ख्रिस्ती धर्मप्रसारक. एकोणीसशे वीस प. रविशंकर प्रख्यात सतारवादक. अठराशे एकोणनव्वद गॅब्रिएला मिस्त्राल चिलीच्या कवी व शिक्षणतज्ज्ञ. मृत्यू दिवस. एकोणीसशे पस्तीस डॉक्टर शंकर आबाजी भिसे भारतीय शास्त्रज्ञ. दोन हजार एक डॉक्टर जी एन रामचंद्रन जैवभौतिकशास्त्रज्ञ. दोन हजार चार केलुचरण महापात्रा ओडिसी नर्तक. एकोणीसशे शहाऐंशी लिओनिड कांटोरोविच नोबेल पुरस्कार विजेते रशियन अर्थशास्त्रज्ञ.
विशेष दिवस. एक. जागतिक आरोग्य दिन, वर्ल्ड हेल्थ डे. हा दिवस जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ या संस्थेच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. डब्ल्यू एच ओची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी झाली होती. जागतिक आरोग्य दिन दोन हजार पंचवीसची थीम आहे सुरक्षित सुरुवात, आशादायी भविष्य, हेल्दी बिगिनिंग्ज, होपफुल फ्युचर्स. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा: नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.